नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, bmc भरतीविषयी महत्त्वाचं अपडेट समोर आलेले आहे. bmc भरतीसाठी अर्ज करण्यासाठी पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण असणं ही जी अट होती ती रद्द करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ऑफिशियली जाहीर झालेले आहे. मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये नवीन GR किंवा नवीन नोटीस तुम्हाला वेबसाईटवरती बघण्यासाठी भेटून जाईल किंवा उद्यापर्यंत हे नोटीस येऊन जाणार आहे. मित्रांनो, bmc भरतीसाठी अर्ज करण्यासाठी पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असणं ही जी अट होती ती रद्द करण्यात आलेली आहे. परंतु बहुतेक विद्यार्थ्यांचे असे प्रश्न येतील की आता ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी तारीख होती ती संपलेली आहे, वेबसाईट बंद झाली आहे, तर आता ज्यांना अर्ज भरायचा असेल तर ते कसे भरू शकतात, त्याविषयी काय अपडेट आहे का, तर त्यावरती सुद्धा आपण चर्चा करणारच आहोत मित्रांनो. तर बघा, आता जर म्हटलं तर न्यूजला देखील हे अपडेट आलेलं आहे. परीक्षेमध्ये प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं ही जी अट होती BMCची, तर ती अट रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो. आता BMC साठी जर तुम्ही अर्ज केला असेल, पहिल्या प्रयत्नात उत्तीर्ण नसेल तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. बहुतेक विद्यार्थ्यांचे हे देखील प्रश्न येतील की आता अर्ज करण्याची शेवटची तारीख संपून गेली, ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांचं काय, त्याविषयी सुद्धा आपण बोलणारच आहोत मित्रांनो. परंतु त्या अगोदर महत्त्वाचं म्हणजे bmc भरतीसाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स देखील आपण काढलेल्या आहेत. तर या bmc भरतीच्या नोट्समध्ये आपण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी आणि त्यासोबतच जीकेचे काय MP प्रश्न अशा प्रकारच्या प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या सेपरेट नोट्स उपलब्ध करून देतोय आपल्या टीमतर्फे अतिशय कमी किमतीमध्ये. प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या टॉपिकनुसार सेपरेट नोट्स असणारे मित्रांनो, आणि या सर्व विषयांच्या नोट्सची प्राइस आपण ठेवलेली फक्त 149 रुपयेमध्ये. प्रत्येक नोट्स म्हटलं तर TCS IBPS पॅटर्ननुसार टॉपिकनुसार आपण नोट्स काढलेले आहेत प्रत्येक विषयाच्या. तर यांची सर्वांची प्राइस 149 रुपये असणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे नंबर दिसत असेल 9139643199 या नंबरवरती फोनपे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचे आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि खाली तुम्हाला लिहायचं आहे bmc भरतीच्या नोट्स पाहिजे आहे. या नोट्सची प्राइस आता सध्याला कमी ठेवलेली आहे मित्रांनो, थोड्याच दिवसामध्ये या नोट्सची प्राइस आपण वाढवणार आहे. तर आता जर तुम्हाला या नोट्स हव्या असतील तर लवकरात लवकर तुम्ही परचेस करू शकता. व्हॉट्सअपवरती तुम्हाला PDF स्वरूपामध्ये या नोट्स सेंड केल्या जातात मित्रांनो. तर बघा, आता बहुतेक विद्यार्थ्यांचे हे प्रश्न येतील की आता अर्ज करण्याची जी शेवटची तारीख होती ती संपून गेलेली आहे, जर नवीन विद्यार्थ्यांना अर्ज करायचा असेल तर त्यांचं काय? तर माझ्या अंदाजानुसार इथं ऑनलाईन अर्ज करण्याची जी तारीख आहे शक्यता वाढणार नाहीये मित्रांनो. ज्यांनी अर्ज केलेले त्यांनाही जर म्हटलं तर पहिल्या प्रयत्नामध्ये उत्तीर्ण नसेल तरी त्यांना काही अडचण येणार नाहीये, ते परीक्षा देऊ शकतात, सिलेक्शन झालं तरी त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाहीये, कोणतंही प्रमाणपत्र त्यांना सादर करावं लागणार नाहीये आणि जे नसेल तरी त्यांना काही प्रॉब्लेम येणार नाहीये, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. आता जेव्हा ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झाली होती तेव्हा आपण ऑनलाईन अर्ज कसा भरायचा त्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला होता, त्याच्यावरती जवळपास 50,000च्या पेक्षा जास्त व्ह्यूज आले होते मित्रांनो. तर त्या व्हिडिओमध्ये मी पहिल्यांदा सांगितलं होतं की तुम्हाला जेव्हा पण डॉक्युमेंट अपलोड करायचे, डॉक्युमेंटचा तुम्ही व्हिडिओ बघा लास्टला जाऊन, डॉक्युमेंटमध्ये मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं की पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असणं हे 10वी आणि पदवीचं हे जी अट आहे ती रद्द होईल आणि तिथे तुम्ही 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि जे आपलं पदवीचं सर्टिफिकेट आहे ते अपलोड करा, तुम्हाला काहीच अडचण येणार नाही आणि ही अट देखील रद्द होऊन जाणार आहे आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला देखील तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाहीये. तर ज्या पण विद्यार्थ्यांनी अर्ज केला असेल ते व्हिडिओ बघून बहुतेक कॉल SMS देखील आले होते, त्यांना देखील मी तेच सांगितलं, त्यांनी अर्ज केलेला आहे. तर माझ्या अंदाजानुसार वैयक्तिक अंदाज सांगतोय की शक्यता आता अर्ज करण्याची तारीख वाढणार नाहीये, कारण आता जर म्हटलं तर ऑलरेडी भरपूर दिवस ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिले होते, आता ही अट रद्द झाली आहे. त्यानुसार जर शासनाने काही विचार केला तर जास्तीत जास्त 3 ते 4 दिवस तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी इथं डेट वाढून दिली जाऊ शकते, तारीख वाढून दिली जाऊ शकते. परंतु माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार सांगतोय शक्यता तारीख वाढणार नाहीये मित्रांनो. ज्यांनी अर्ज केले त्यांनी चांगली गोष्ट केली आहे मित्रांनो आणि ही अट देखील रद्द झाली आहे, ऑफिशियली हे जाहीर झालेलं आहे मित्रांनो. याविषयी जे पण अपडेट असेल, नोटीस असेल, GR असेल, आल्यानंतर सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे, त्याविषयी माहिती देणार आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.